हाय हॅलो नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. सकाळचा टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे, स्वयंपाकाची तयारी चालू आहे माझी, म्हणजे झालाच आहे स्वयंपाक. इथे मटकीची भाजी बनवली आहे, जी झाली आता गॅस बंद करते. पोहे का बनवले तर पोहे ना निलेशचे पप्पा ॲडमिट आहेत हॉस्पिटलला, तर त्यांना नाश्ता द्यायचा आहे. आता मिलन तृषाला सोडवायला जातील तेव्हा घेऊन जातील, त्याच्यासाठी पोहे बनवले. तर रात्री पण आपण त्यांना टिफिन दिला. तर आता तृषाच्या टिफिनसाठी आज हे मटकी चपाती आणि ऑरेंज दिलेले. आणि अजून बाकी राडा इथं आवरायचं आहे, किचन साफ करायचं आहे, ते पोह्यांचा डब्बा भरून घ्यायचा आहे. अशी काहीशी छानशी माझ्या दिवसाला सुरुवात झाली आहे.
रात्रभर पाण्यात टाकते ना मी हे भिजायला, इतके सॉफ्ट होतात ना, एकदम मऊ लुसलुशीत होतात कापसासारखे. मग ते एकदम ब्लेंड केले ना मिक्सरला की एकदम छान म्हणजे एकजीव होऊन येतं, थिकनेस येतो मग शेक जो बनवतो आपण त्या सगळ्या गोष्टीला.
तृषाचं झालं आता सगळं करून. आता मिलनचं जिमचं वगैरे सगळं आवरून ठेवायचं. हे सकाळचं माझं रुटीनच असतं. आणि आता उठायचा टाईम झालेलाच आहे दोघांचा, उठवावं पण लागेल. उठा, टाईम झाला तुमच्या दोघांचा. तृषा गुड मॉर्निंग. झाली झोप? झाली का झोप? झाली? तृषा उठली? हो, झोप आली? कसं काय तू? पप्पा झोपून नाही देत. सगळा बेड आवरून घेतला नेहमीप्रमाणे रोजचं काम, दोघांचं सगळं काही ते काढून ठेवलेलं रेडी करायचं आता तृषाला पटपट. बाय. बसचा किती आवाज येतोय? काय झालं? काय झालं? मला आवाज दिलता का? तुमची चप्पल इथे आहे, कोणती घातली? चला आता राहिलेली कामं आणि जेवण. मला खूप भूक लागली आता, पहिले जेवण आणि मग बाकीची राहिलेली कामं. आज जेवायला आहे छान पातळ मटकीची भाजी. मिलननी रात्री पनीर हंडी आणलेली, व्हेज हंडी, तर ती पण घेतलेली, चपाती आणि मस्तपैकी कैरी.
दुपारी तृषाची वगैरे छान झोप झाल्यानंतर आत्ता आपल्याला एक बर्थडे पार्टी आहे, तिकडे बर्थडे पार्टीला निघालो आहे आपण. तर मिलनची मावशी आहे, तर त्यांच्या नाताचा बड्डे, म्हणजे जाऊबाईच आहेत माझ्या त्या, त्यांची त्यांच्या मुलाचा फर्स्ट बड्डे, तर तिकडे जाण्यासाठी निघालो आहे. आपल्यासोबत गुड्डी दिदी आणि त्यांची दोन मुलं, रौद्र पण आपल्यासोबत येणार आहे. असे सगळेजण आपण जाणार आहोत. तर गिफ्ट घेतलेलं आहे मिलननी, एक गिफ्ट आणलेलं आहे त्यांना जाऊन. तर गिफ्ट काय आहे, तर आपण एक छानशी ती पेगविन असतो ना, डॉल्फिन डॉल्फिन असा एअर बॅग टाईप, तो असा डॉल्फिन आणलेला आहे छान. तर ते मुलं खेळतात ना, एक वर्षाचं मुलगा आहे, दुसरं काय घेणार आहे, त्याच्यामुळे मग ते ते छान वाटतं द्यायला, त्याला नादून जातात मुलं, छान खेळतात, त्याच्यामुळे ते घेतलेलं आहे आपण. आता गुड्डी ताईंना वगैरे घेऊन आपल्याला मग पुढे जायला निघायचं.
इथं बस पिलू, इथे या मग पुढे. पिलू दादाला बसू दे मग इथे. हा बस. अशी तिला एक चारा गरम असेल ना? दात नको मारू. कुठे ते का चिरबुल ते बघा ना कसा हँड करतोय ते बघा.
मस्त छान बर्थडे पार्टी एन्जॉय केली. तिथे छान जेवणही होतं, मस्तपैकी जेवण केलं, तृषाला चारलं आणि गाडीत आल्यावरती पहिले तिचे कपडे चेंज करून टाकले, कारण जर गाडीमध्ये झोपी गेली ती, कारण लेट खूप झालेलं आहे. मग तशीच घरी नेऊन मग तिला बेडवरती टाकता येतं, मग नाही तर घरी जा तिची झोपमोड होईल, मग ते कपडे चेंज करा, त्या सगळ्या प्रोसेस. त्याच्यापेक्षा माझं ते ठरलेलंच आहे. येताना लेट झालं की मग तिचं ते गाडीमध्येच मी चेंज करत असते कपडे वगैरे सगळे. आणि हे बोलत होते पोरांना की ज्यूस वगैरे काय घ्यायचं आहे का, आईस्क्रीम घ्यायची का, कारण आरव जेवला नव्हता, आरवला खायचं होतं. तो बोलला की पिझ्झा घेऊयात. मग आता मिलन बघत होते की पिझ्झा आपण कुठनं घ्यायचा काय, कारण लेट झालेलं आहे खूप, कोणतं शॉप ओपन आहे कोणतं नाही आहे. असं कुठे आलं ना फॅमिलीसोबत पोरांसोबत की तेवढंच एक दिवस छान वाटतं बरं का, असं रिलॅक्स होतं. मला कोल्ड कॉफी पण हवी होती, पण काय कोल्ड कॉफी तिथं नव्हती. तर मग म्हटलं जाऊ दे, फक्त पिझ्झाच घेऊन या. आणि तृषाला पण ती स्मोकी आईस्क्रीम खायची होती, तिथं स्मोकी आईस्क्रीम पण नव्हती.
खायचं खरवस तुम्हाला पुढे?
नको बाबा, तुम्ही घेणार आहे का?
हा, घेऊ का?
नको, इथं आहे काय? नको नको, जाऊ दे, चला आता.
सॉस दिलं नाही?
नाही दिला, आता खात असत त्यांच्याकडून तिथून आणायला पाहिजे होता मागून. मस्तपैकी पोरांनी पिझ्झा एन्जॉय केला आणि तृषाला तर बिलकुल खाणारच नाही, कारण तिला मी तिथेच प- पोटभर चारलं पण होतं आणि तिचं बऱ्यापैकी आपलं सोबतच असतंय. मग बाहेरचं मी तिला म्हणजे जास्त देतच नाही आणि ती स्वतःच खाणार नाही. त्या खा खा बोलत होत्या तरी पण मग तिने नाही खाल्लं ते, कारण जेव्हा भूक असती, पोट भरलेलं नसतं, तेव्हा असं एन्जॉय म्हणून ती खाती, पण जर गच्चच पोट असेल तर मग बाहेरचं काय मग खाल्लं जाणार नाही जास्त असं ते. त्याच्यामुळे मी ते करत असते सगळं तिचं ते मॅनेज वगैरे. त्याच्यानंतर घरी पोहोचलो आपण आणि शॉपवरती मिलनला थोडंसं काम होतं इथे, त्याच्यामुळे ते शॉपवरती आलो. कारण काहीतरी ते म्हणले की काय वायर उघडी आहे की काय म्हणले, ते जरा बघून येतो, चेक करतो. शॉपवरती आलो ना, आता घरी पोहोचलेलोच आहे आपण. तर छानपैकी आता तृषाली ते मी जरा भीती दाखवत होते.
पप्पा किती किती होत असेल ना?
हम्म.
मम्मी गाडी फुलं फुलावरती जाते का? फुलावरती जाते, छालावरती जाते.
हम्म. हम्म.
आणि उद्या डेंजर महिने.
आला का? तर चला, आजचा असा काहीसा आपला दिवस होता जो आपण इथेच एंड करूयात. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. आणि रात्र झाली आहे, खूप लेट झाले, त्यामुळे सगळ्यांना बाय, गुड नाईट.